मित्रांनो, आपल्याला माहित आहे की म्हाडाच्या माध्यमातून वेगवेगळ्या शहरामध्ये वेगवेगळ्या मंडळांतर्गत वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पन्न गटासाठी वारंवार लॉटरी जाहीर केली जाते आणि त्याच्यामध्ये विशेषतः मुंबई, कोकण मंडळ आणि पुणे हे तीन जे काही मंडळ आहेत ते सगळ्यात जास्त टॉपमोस्ट मंडळ आहेत, जे दरवर्षी लॉटरी घोषित करतात आणि लॉटरी काढून सर्वसामान्यांच्या हक्काच्या घरांचं स्वप्न पूर्ण करतात. आणि आपल्याला माहीत आहे की की मुंबईची लॉटरी झालेली आहे, त्याशिवाय कोकण मंडळाची लॉटरीसुद्धा चोवीस तारखेला जाहीर होणार आहे, पुणे मंडळाची प्रस्तावित पूर्वीची लॉटरीसुद्धा जाहीर झालेली आहे आणि पुन्हा नव्याने एक प्रश्न उपस्थित केला गेला की अपकमिंग पुण्याची लॉटरी कधी येणार आहे. आणि याही संदर्भात म्हाडाकडून एक अपडेट देण्यात आलेला आहे की लवकरच सतराशे घरांची लॉटरी लवकरच म्हणजे पुढील महिन्यामध्ये काढली जाणार आहे. आणि शिवाय या संदर्भात आम्हाला अजून काय नवीन अपडेट मिळालेले आहेत याही संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही पुण्याची लॉटरी येणार आहे ती जवळजवळ वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत सतराशे घरे उपलब्ध केली जातील. वन बी एच के आणि टू बी एच के स्वरूपाचे असतील असं कुठेतरी समजलेलं आहे. आता नेमकं ही सतराशे घरे फक्त वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील आहेत, अर्थातच खाजगी विकासकांनी बांधलेली घरे असणार आहेत. आणि आपल्याला माहीत आहे की पुण्याच्या मंडळ लॉटरीसाठी खाजगी विकासकांच्या घरांसाठी हा जास्त प्रतिसाद मिळतो, म्हणून कुठेतरी याच संदर्भात किंवा याच लॉटरीकडे किंवा याच घरांकडे म्हाडाने जास्त लक्ष द्यायला सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. आता महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की जे काही सतराशे घरे येणार आहेत त्या संदर्भातील अधिकृत माहिती अद्यापही देण्यात आलेली नाही. फक्त म्हाडाच्याकडून एक माहिती आलेली आहे, अपडेट आलेले आहे जे वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला मिळालेले आहे. पण इथे सतराशे घरांच्या व्यतिरिक्त अजूनही बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरांची संख्या वाढवण्यात येणार असल्याचं म्हाडातून समजलेलं आहे आणि त्यासाठी कुठेतरी प्रयत्न करत असल्याचं म्हाडातून अपडेट मिळालेलं आहे. म्हणजे नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत, नेमका नव्याने जे काही घरे आहेत किंवा जे काही म्हाडाच्या माध्यमातून बांधण्यात आलेली घरे आहेत, जे मागील लॉटरीतून सरेंडर झालेली घरे आहेत, अशी एकूण जवळजवळ साडेतीनशे साडेतीन ते चार हजार घरांची लॉटरी काढली जाईल असंही कुठेतरी आम्हाला अपडेट मिळालेलं आहे. म्हणून कुठेतरी सतराशे घरांच्या व्यतिरिक्त म्हाडाची इतर ठिकाणची घरे मिळून ही जवळजवळ तीन ते साडेतीन हजार घरांची लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आता नेमकं ही लॉटरी जाहीर कधी केली जाणार आहे, तर ही लॉटरी मित्रांनो मार्चच्या पहिल्या आठवड्यात जाहीर केली जाणार आहे. किंबहुना आचारसंहितेच्या पूर्वी या लॉटरीची जाहिरात ही प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि म्हणून ज्या ज्या अर्जदारांना काही कारणास्तव मागील लॉटरीत घरे घेता आली नाही त्यांना मात्र आता कुठेतरी नव्याने संधी मिळणार आहे पुण्यासारख्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी घरे घेण्याची. नेमका ही घरे कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत, जी सतराशे घरे आहेत मित्रांनो ती पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिका या ठिकाणी उपलब्ध होतील असंही कुठेतरी समजलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा जे काही वाकड आहे, जे काही पुनावळे आहे, जे काही रावेत आहे किंवा जे काही बालेवाडी एरिया आहे, इकडे मोशी आहे, या ठिकाणी सुद्धा ही घरे उपलब्ध होतील की आणि त्याशिवाय खराडी, धानोरी याही साईडला बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरे उपलब्ध होतील असंही कुठेतरी समजलेलं आहे. म्हणून आता याकडे आमचं लक्ष असणार आहे की नेमकं पुण्याची जे काही लॉटरी येणार आहे तीन ते साडेतीन हजार घरांची, नेमकं त्याच्या लोकेशन संदर्भात काय माहिती मिळते, कारण मागच्या लॉटरीतील जी काही घरे आहेत तीही घरे या ठिकाणी समाविष्ट केली जाणार आहेत. आता महत्त्वाचं मित्रांनो, पुण्याची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य जी काही लॉटरी होती ती लॉटरी अद्यापही सुरू आहे. म्हणजे चाकण म्हाळुंगे आहे, जे काही ताथवडे आहे, जे काही मोरवाडी आहे किंवा जे काही वा पिंपरी वाघेरी आहे किंवा जे काही शिरूर या ठिकाणची घरे आहेत किंवा जे काही आपण कागल या ठिकाणची घरे आहेत, सोलापूर या ठिकाणची घरे आहेत, यांच्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. तुम्ही त्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता, जी प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत आहेत. पण आता जी काही नव्याने प्राईम लोकेशनची घरे येणार आहेत सतराशे घरे, याकडे मात्र नक्कीच अर्जदार वाट बघत वाट बघत असतील किंवा ही लॉटरी कधी जाहीर होते असं प्रत्येकाला वाटत असावं. म्हणून आता आपण नेमका या सतराशे घरासंदर्भात किंवा या सतराशे घरांसहित जी काही साडेतीन हजार घरांची जाहिरात येणार आहे त्याकडे आपण नक्कीच जे काही अपडेट मिळतात त्या अपडेटकडे आम्ही डोळे लावून बसलेलो आहोत आणि जसे जसे अपडेट आम्हाला मिळतील तसतसे अपडेट आम्ही आपल्यानंतर पोहोचणार आहोत. त्याशिवाय मित्रांनो, मुंबईमध्ये सुद्धा एक हजार प्लस अर्थात एक हजारपेक्षा जास्त घरांची लॉटरी लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. मुंबई mhadaची सुद्धा तशी तयारी सुरू आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा लवकरच मुंबई लॉटरी संदर्भात खुशखबर दिली जाणार आहे आणि एक हजारपेक्षा जास्त घरे या मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी ही उपलब्ध केली जाणार आहेत. त्याशिवाय सिडकोची नवी मुंबईतील उलवे आणि द्रोणगिरी या ठिकाणी सुद्धा ऑलरेडी लॉटरी जाहीर झालेली आहे. तीन हजार तीनशे बावीस घरांसाठी लॉटरी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, ज्यांना नवी मुंबईसारख्या ठिकाणी घरे घ्यायचे असतील ते नक्कीच या लॉटरीच्या माध्यमातून घरे घेऊ शकतात. सिडकोच्या लॉटरीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी देतो, म्हणून ते तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. आणि जर तुम्हाला नवी मुंबईच्या सिडकोच्या लॉटरीसाठी अर्ज करायचे असतील तर नक्कीच तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.